मित्रांनो, दहा हजार रुपये सांगायची किंमत होती, आठ हजारला चार न खरेदी केले, म्हणजे दोन हजार रुपये कान या ठिकाणी त्यांना पिलू पडलंय. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
व्यापारीने पंधराशे रुपये सांगितले.
आणि तुम्ही कितीला घेतलंय? हजारला.
हजार रुपयाला.
तर मित्रांनो, पंधराशे सांगायची किंमत होती, दादांनी हजारला खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा, एक नंबर माल आहे. रुपये सांगत होते, तुम्ही कितीला घेतले? पाचला. पाच हजारला जोडी घेतले, पंचवीस रुपये कान. माल चांगला पडलाय बघा, पिलू छान आहे, काय अडचण नाही मित्रांनो, पाण्याला एक माल आहे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
तर दादाने नेहमीप्रमाणे गावरान जातीमध्ये bokad आणले चिरोई पॅचचे. पिलू खूप छान आहे मित्रांनो. माल विकला गेलाय, टोटल चारच नग बाकी आहेत. काय कानाने माल दिला आज?
हे का?
नाही ते विकले तर काय कानाने विकले?
कोण येते का?
हम्म साडेचार प्रमाणे.
साडेचार प्रमाणे.
आणि यांची काय सांगतोय,
हा, हे मागताय साडेतीन प्रमाणे, अपेक्षा चार प्रमाणे.
काय अपेक्षा आहे? तर मित्रांनो साडेचार हजारने पहिला लॉट विकला होता आणि आणि साडेतीन प्रमाणे याची मागणी झालेली आहे. चार हजार पर्यंत अपेक्षा झाला. पिलू छान आहे बघा, चारच नग राहिलेले. एक नंबर माल आणतात, काय मार्केटला येत असतात.
नाही नाही
पैसा तर दे ना यार.
तर या ठिकाणी आजीने जोडी आणले मित्रांनो, आठ हजार सांगते आजी, साडेसहा हजारला मागणी झालेली आहे.
चार हजारची पाट आहे का?
आठ bokad असा माल आहे. पिलू बघा, पिलू छान आहे त्या ठिकाणी. पाहू आपण स्वतः कुठेपर्यंत होतो या ठिकाणी.
दे साडेसहाला दे. साडेसहाला मागतोय, आठ
आठ हजार साडेसहा पाहू आपण स्वतः कुठेपर्यंत होतो मित्रांनो.
साडेसहाला मागितले.
का अपेक्षा शेवट?
तुमची काय शेवट आपण?
काय करू तुम्हाला तोंडाला?
अरे दे.
काय हो- काय होत नाही.
मध्ये बोल.
नाही ना, आठ ना.
येते की साडेसहाला चाललो मग आम्ही. दे पैसे चाल. दे, दे साडेसहाला.
पुरं सा- सात धरून घे.
तर आजी सात हजार म्हणते, साडेसहाला मागणी झाली आहे. तर या ठिकाणी शोधा झाला मित्रांनो. काय किंमत सांगितली होती आजीने सुरुवातीला?
त्यांनी दहा हजार सांगितले होते, आपण सात हजाराला घेतले.
तर मित्रांनो दहा सांगायचे होते, सातला शोधा झालाय. पिलू छान आहे, माल चांगला आहे बघा या ठिकाणी. तर दादांनी sakri मार्केटमधून bokad घेतला मित्रांनो, गावरान जाती. पिलू बघा, पिलू छान आहे, पाळण्यासाठी घेतलेला मार्केटमध्ये अजून दादा. काय किंमत सांगितलेली होती?
त्यांनी साडेचार सांगलं होतं, मग मी तीन मध्ये घेतला.
मित्रांनो साडेचार हजार सांगायची होती, दहानी बार्गेनिंग करून तीन हजारला घेतलाय. पाहायला चाललाय ना माल, पाहायला घेऊन चालले बघा. छान करून घेतलाय, काय अडचण नाही, माल मस्त आहे. या शेळीचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. साडेसहा हजार मागितले. काय सांगितले किंमत? किती बोलले?
सात बोललो.
सात
हा.
सात हजार बोलले, साडेसहा हजारला मागितले मित्रांनो. तो आपण थोडा कुठेपर्यंत होतोय.
तुला सात सांगितलं ना रे, जबान नाही का हो साहेब?
साडेसातशे जबान आहे आपली, साडेसहा सात सांगायची, साडेसहा मागणी. पहा ना आता तुमचा कसा शोधा बसतोय.
मग मी सात सांगितले ना, मग
डोळे बी गेले, डोळे बी गेले, आंधळी झाली ते. तर मित्रांनो सात हजार सांगायचे, साडेसहाला मागणी झाली, राहणे सोडले नाही. पिलू छान आहे बघा. या ठिकाणी या पिलांचा शोधा चालू आहे मित्रांनो. बघा माल चांगला आहे, गावरान जातीमध्ये माल आहे, क्वालिटी पण पिलं आहे.
साडे अकरा, साडेसहा.
तर मित्रांनो साडेसहा हजार सांगायचे, काय मागितले नाही का त्यांनी? मग फक्त भाव काढून निघून गेले.
नाही,
बरं या जोडीचे काय सांगितले तुम्ही?
तिथं अकरा हजार जोडी आहे. अकरा अकरा हजार मागून गेलं, तेरा हजार द्यायचे आपल्याला.
त्यांनी कोणताच माल मागितला नाही, अकराला मागितला. जोडी चांगली आहे ना. तर मित्रांनो जोडी बघा अकराला मागितली, तेरा हजारच्या अपेक्षा आहे. पिलू छान आहे बघा, काय अडचण नाही, माल चांगला आहे.
तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये bokad आणले दादांनी. जोडी बघा, जोडी चांगली, पाण्याला एक माल मित्रांनो, पिलं छान आहेत. काय किंमत सांगितली सुरुवातीला?
साडेनऊ हजार
साडे नऊ हजार रुपये. आणि मागणी झाले काही?
मागावून जायला दहा सांगितलं होतं, ते साडेआठ मागायचा, मी साडेनऊ सांगलो.
दहा सांगेल होते, साडे नऊ ला मागायला होते. हा बर. तर मित्रांनो दहा सांगायचे होते, साडेआठ ला मागणी झाली होती. साडे नऊच्या अपेक्षा दहा ना. पिलं चांगलंच बघा, माल छान आहे. तर या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल मित्रांनो, bokad आहे दोघं. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत. लहानचा माल. काय किंमत सांगितली जोडीची?
हा बारा हजार.
जोडीचे काय सांगितले? मागितले का काही?
साडेचार
साडेचारने मागितले, म्हणजे नऊ हजारला.
नाही, साडेचार, हा नऊ हजार, नऊ हजार.
चार दोन्ही आठ आणि ते पाचशे पाचशे नऊ हजार होता. काय अपेक्षा आहे तुम्हाला?
माझी अपेक्षा आहे भाऊ साडेपाच पाच.
साडेपाच पर्यंत जायला पाहिजे, म्हणजे अकरा हजार पर्यंत जायला पाहिजे.
हा हा.
तर मित्रांनो साडेचारने मागितले, नऊ हजारला जोडी. त्यांना साडेपाचची अपेक्षा आहे, म्हणजे अकरा हजारला जोडी गेली पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे. पिलं बघा, पिलं चांगले आहेत. गावरान जातीमध्ये माल, पाळण्याला एक माल आणला आणि तर या ठिकाणी बघा या पिलाचा सौदा झालाय, माल चांगला आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला याची?
हा कोणाचे किंमत?
या
किंमत सहा हजार.
सहा हजार सांगितली होती. कितीला घेतला तुम्ही?
काय बकरी विकली ना सव्वा हजार, सव्वा हजार,
हा, आणि सुरुवातीला काय सांगितले होते?
आठ हजार.
आठ हजार रुपये.
हा
आठ हजार सांगायचे होते, बार्गेनिंग करून सहा हजारला सोडला. पिलू बघा, पिलू छान आहे. गावरान जातीमध्ये माल मित्रांनो. तर मित्रांनो देवळ्याचे मालपाटणे गावाचे मेंढपाळ लोक आहेत बघा मित्रांनो. फार्म आहे त्यांचा मेंढ्यांचा. माल बघा, माल चांगला घेतलाय. सात ते आठ न खरेदी केलेले. पिलू छान आहेत. नेहमी साक्री मार्केटमधून माल घेतात आणि ते.
काय कानाने सांगितले होते किंमत व्यापाऱ्याने एक एक नगाची?
ते त्यांनी गण सहा हजार साडेसहा हजार रुपये सांगितले होते.
सहा साडेसहा सात हजार रुपये सांगायचे होते.
हां, आम्ही तो काही चार हजाराने, काही बत्तीसशेने, बत्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार.
तुम्ही काय कानाने उचललाय माल आता? कमीत कमी कितीने उचललाय आणि जास्त चार हजार. तर मित्रांनो बत्तीसशे ते चार हजारच्या दरम्यान माल उचललाय. माल बघा, माल चांगला आहे. किती महिने ठेवणार माल फार्मवर आता?
आम्ही तो तीन एक महिने ठेवणार.
तीन महिने ठेवणार आणि विकून टाकणार.
हां
खर्च काढून पैसे निघून जातो वरती,
हा, वरती निघताना आम्हाला ते तरी खर्च पाणी काढून आम्हाला दोन तीन हजार रुपये निघते.
म्हणजे डबलची किंमत होऊन जाते गडीभर.
हां, डबलची किंमत.
मित्रांनो बघा मेंढी पालन आहे. आपण बरेच मेंढी पालन लोकांचे व्हिडिओ कव्हर केले फार्मवरचे. माल चांगला घेतलाय बघा, काय अडचण नाही, छान आहे. तर या ठिकाणी पाळण्याला एक माल घेतलाय, सहा पिलू घेतले दादांनी. माल बघा काठीवाडीमध्ये सहा bokad घेतलेले आहेत. क्वालिटी पण माल आहे एकदम. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती नगाची?
व्यापाऱ्यांनी साडेचार हजार.
साडेचार हजार रुपये कान.
हो,
तुम्ही काय कानाने घेतलेत मग?
आम्ही पंचवीसशे रुपये.
पंचवीस रुपये कानाने घेतले.
हो.
मित्रांनो साडेचार हजार रुपये कानाचे सांगायचे होते, दादांनी अडीच हजार रुपये कानाने सहा न खरेदी केले. पिलू बघा, पिलू छान आहे, माल चांगला बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून चार न खरेदी केले. bokad बघा, bokad चांगले, तीन महिन्याच्या आसपासचा माल आहे. त्या काय सांगितलं किंमत?
किंमत किती? अडीच आ, किती किती म्हणायचं?
काय कानला सांगितलं त्या?
चार हजार, चार हजार एकोणचाळीस हजार एकोणचाळीसशे या या स- साडेतीन हजार.
आणि काय कान प्रमाणे गेलते त्या मग? साडेतीन प्रमाणे उचलायचे. तर मित्रांनो चार हजार कानाचे सांगायचे होते, चार हजार एकोणचाळीसशे. दहा साडेतीन हजार रुपये कानाने उचललाय. माल चांगला बघा, पिलू छान आहे. तर sakri मार्केटमधून माल घेतला आणि पिलू चांगले बघा. तो काय भाव सांगितला व्यापारी?
व्यापारी सौ सांगा.
सहा हजार रुपये. तर मित्रांनो जोडीचे सहा हजार रुपये सांगत होते. तुम्ही कितीला घेतले? पाचला. पाच हजारला जोडी घेतली, पंचवीस रुपये कान. माल चांगला पडलाय बघा, पिलू छान आहे, काय अडचण नाही मित्रांनो, पाण्याला एक माल आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलाय. माल बघा, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
व्यापारीने पंधराशे रुपये सांगितले.
आणि तुम्ही कितीला घेतलाय? हजारला.
हजार रुपये.
तर मित्रांनो पंधराशे सांगायची किंमत होती, दादांनी हजारला खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा, एक नंबर माल आहे. तर दादांनी या ठिकाणी चार पिलं खरेदी केलेले आहेत. माल चांगला आहे बघा. तो कितला किंमत सांगितला व्यापारी?
व्यापारी सांगणार दहा हजार रुपये, पण आपण पा पाहन करता लिहितात आम्ही आठ हजार.
दहा हजार रुपये. तुम्ही आठला घेतलाय, आठ हजारला. तर मित्रांनो दहा हजार रुपये सांगायची किंमत होती, आठ हजारला चार न खरेदी केले, म्हणजे दोन हजार रुपये कान या ठिकाणी त्यांना पिलू पडलाय. माल चांगला बघा मित्रांनो, काही अडचण नाही. तर दादांनी sakri मार्केटमधून कोकरू घेतलाय. माल चांगला आहे बघा. सांगायची किंमत का होती व्यापाऱ्याची?
हा, साडेतीन हजार.
त्यांनी साडेतीन सांगितले होते. तुम्ही कितीला घेतलंय?
हा सा- आम्ही साडेतीन हजार मध्ये.
आणि ते काय म्हणत होते?
हा हा, सुरुवातीला पाच हजार म्हणत.
ते काय म्हणत होते सुरुवातीला? पाच हजार म्हणत होते.
हा.
तर मित्रांनो पाच सांगायची किंमत होती, साडेतीन ला खरेदी केलाय. माल चांगला आहे बघा, पिलू छान. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.